सगळे? परत एकदा सर्वांचं स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. आणि तर मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत MHADA Pune लॉटरी दोन हजार पंचवीस, जे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निघाली चार हजार एकशे शहाऐंशी घरांसाठी. त्या सोडतीमध्ये जे प्रकल्प म्हाडाने दाखवलेले आहेत ते आपण ऑनलाईन कसे पाहायचे? स्वतः जाऊन व्हिजिट करू नाही शकत असेल तर ब- घर बसले आपण ऑनलाईन ते चेक करू शकतो. सर्व डिटेल आपण पाहू शकतो. तर मित्रांनो, गुगलवरती पहिल्यांदा housing dot MHADA dot G O V dot in असं टाकलं तर तुमच्यासमोर ही अशी स्क्रीन ओपन होते. जर का आपल्याला स्वतः जाऊन म्हाडाने लॉटरीमध्ये जे प्रकल्प काढलेले ते पाहता येत नसतील तर आपण घरबसल्या ऑनलाईनमध्ये आपण पाहू शकतो. तर डाव्या बाजूला ह्या तीन आडव्या रेषा आहेत, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपणाला ही अशी मेनू बार ओपन होते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये व्ह्यू लाईव्ह स्कीमला ओपन करायचं आहे. त्यानंतर आपण त्या तिथे आपणाला कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर अशा बऱ्याच ड जिल्ह्यांचे म म्हाडाने लॉटरी काढलेले आहेत, त्याचे तुम्हाला प्रकल्प दिसतील. पण आपल्याला पुण्यावरती क्लिक करून आपण पुण्यामध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो, ह्या जाहिरातीला जर तुम्ही झूम करून पाहिलं तर तुम्हाला डाव्या कोपऱ्यामध्ये योजनेचे संकेत क्रमांक म्हणजे प्रकल्पाचा संकेत क्रमांक दिसेल. ती जाहिरात कितव्यांदा प्रसारित झालेली आहे, प्रथम, द्वितीय, तृतीय असं असेल. तिसरं असेल योजनेचं नाव काय आहे, म्हणजे प्रकल्पाचं नाव काय आहे ते असेल. सदनिकेचे अंदाजित रक्कम किती आहे, किंमत किती आहे ते असेल. सदनिकेचे बांधकाम क्षेत्रफळ म्हणजे बिल्डअप एरिया भिंतीसकट पकडून, सदनिकेचे चटई क्षेत्रफळ म्हणजे कार्पेट एरिया, भिंतीच्या आतमधला एरिया आणि एकूण सदनिका किती अवेलेबल आहेत हे सगळं त्याच्यामध्ये असेल. आणि शिवाय आरक्षण गटनिहाय म्हणजे की कास्ट वाईज, म्हणजे की S C, S T, N T, junior journalism, freedom fighter, physically handicapped, डिफेन्समधले असतील, काही एक्स रिटायरमेंट असतील, एम पी एम एल एचा काही कोटा असेल, म्हाडाचे स्वतः एम्प्लॉई काय असतील, स्टेट गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असतील, सेंट्रल गव्हर्नमेंटचे असतील आणि जनरल पब्लिक. आणि शेवटच्या रकान्यामध्ये दिलेला असतो तो असतो त्या प्रोजेक्टचा, त्या प्रकल्पाचा महारेरा नोंदणी क्रमांक असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर त्या प्रकल्पातील कोणता असा प्रकल्पाची डिटेल माहिती कशी पाहिजे तर तुम्ही तो जो योजनेचा संकेत क्रमांक आहे तुमच्या आवडत्या प्रकल्पामध्ये, जर ज्या प्रकल्पात तुम्हाला घर घ्यायचं आहे, जे जे तुमच्या जवळचं लोकेशन आहे, तुम्हाला आवडतं आहे, त्या लोकेशनचा संकेत क्रमांक वरती सर्चमध्ये टाकायचा आहे. तर पहा मित्रांनो, मी इथे जे संकेत क्रमांक दिलेले आहेत आठशे पंधरा, आठशे सोळा, आठशे सतरा, ते ह्या प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर स्कीम्सवरती जाणार मी इथे.
आणि स्कीमवरती हे तर तुम्हाला माहितीच आहे, डेट शेड्यूल्स कसं आहे. एकतीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला शेवटची दिनांक आहे आपली फॉर्म सबमिट करण्याची. तर इम्पॉर्टंट डेट्स लक्षात केल्यास आपण स्कीमला जाऊया. स्कीममध्ये इथे सर्च नंबर टाकायचा. तर हे पहा, म्हाडाने दोन हजार पंचवीसमध्ये जे प्रकल्प का यादीमध्ये समाविष्ट केलेले आहेत त्याचे हे प्रकल्पाचे सारे डिटेल्सही इथे आपण पाहू शकतो. सर्च बारमध्ये आपण सपोज नंबर टाकूया की आठशे सतरा हा योजनेचा संकेत क्रमांक असतो. तर हे पहा मित्रांनो, त्याचं डिटेल आलेलं आहे. ज्ञाती Equinox to Bavdhan one B H केचा जो एल आय जीचा प्रोजेक्ट आहे तो, त्याचं हे लेआउट प्लॅन आहे. तुम्ही याला झूम करून पाहू शकता. इथे तुम्ही जर क्लिक केलं त्याच्यावरती तर प्लस येतं, प्लस केलं की ते झूम होत जातं आणि ते तुम्ही पाहू शकता. आणि हे लेआउट प्लॅन आहे बिल्डिंगचा. तुम्ही त्यानंतर त्याचा पूर्ण नकाशा बिल्डिंगचा कसा असेल तो सुद्धा पाहू शकता. तो हे पहा, याला प्लस करा, झूम करा आणि ही बिल्डिंगचा पूर्ण प्लान आहे. म्हणजे बिल्डिंग कोणत्या ठिकाणी ते स्ट्रक्चर करणार आहेत, बांधणार आहेत ते माहिती पडतं. अशाच प्रकारे तुम्हाला त्याचं लोकेशन पाहायचं असेल तर तुम्ही स्क्रोल करून खाली जा. त्याच्यामध्ये तुम्ही डाव्या कोपऱ्यात खाली सॅटेलाईटवरती क्लिक केलात की तुम्हाला त्याचं लोकेशनसुद्धा माहिती पडेल मित्रांनो. हे पहा, वारजेजवळ हायवे टच आहे. मुंबई पुणे बँगलोर हायवेला लागून हा प्रोजेक्ट आहे. खूप चांगला प्रोजेक्ट आहे. तर तुम्ही प्रत्येक माहिती तुम्ही ऑनलाईनवरती घर बसल्या घेऊ शकता. आपण मित्रांनो आता दुसऱ्या प्रोजेक्टचा संकेत क्रमांक टाकून पाहूया. आठशे एकोणीस किवले आर्यबनचा प्रोजेक्ट आहे हा. तर मित्रांनो हे पण डिटेल त्याचं आलेलं आहे. आपण अशा प्रकारे झूम करून पण पाहू शकतो. हे वन बी एच केचे लेआउट्स आहेत. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती घरबसल्या प्रत्येक प्रकल्पाची घेऊ शकतो. ते कोणत्या ठिकाणी आहेत, त्याचे बिल्डिंगचं स्ट्रक्चर लेआउट कसं आहे, त्याचे फ्लॅटचं लेआउट कसं आहे, हे सुद्धा आपण सगळं इत्थंभूत माहिती आपण घरी बसल्या बसल्या घेऊ शकतो. तर मित्रांनो परत एकदा विनंती आहे, कोणालाही कोणतीही अडचण असेल, काही प्रॉब्लेम्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर देईन. आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.